नमस्कार मंडळी, मी साक्षी chiplun khadya sanskruti तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याचदा आपल्या जेवणात काळी मिरीचा उपयोग केला जातो. हा एक खड्या मसाल्यातला प्रकार आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर काळीमिरी कशी तयार होते हे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर चला मग लगेच आपण सुरुवात करूया. तर इथे पहा, ही काळी मिरीची वेल आहे, ही आहे काळीमिरी. अशा प्रकारच्या लोंब्या असतात काळी मिरीच्या. पावसाळा संपला की काळीमिरी यायला सुरुवात होते. थंडीत ती चांगली येते. फेब्रुवारी ते मार्चपर्यंत ती तयार होते चांगली. अशा प्रकारे लाल दिसली की समजायचं काळीमिरी तयार झाली आहे. मग आपण काढतो काळीमिरी. एखादा दाणा लालसर दिसला की काढून घ्यायची. इथे पाहू शकता काढल्यात आता, एकदम भरगच्च दाणेदार अशी लोंबी आहे काळी मिरीची. एखादा लालसर दाणा काळी मिरीचा दिसला की समजून जायचं काळीमिरी तयार झाली काढण्यासाठी. अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. आता सर्व काळीमिरी आमच्या काढून झालेल्या आहेत. एका मोठ्या टपात घेतलेली आहे काळीमिरी. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी, उकळतं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून यामध्ये कीड का असेल की ती निघून जाईल. धूळ पण असते खूप सारी, म्हणून ही गरम पाण्यात ठेवायची आहे एक अर्धा तास तरी. आणि यामुळे त्या काळी मिरीला कलर पण येतो काळसर एकदम चांगल्या. अशा बुडून ठेवायच्या चांगल्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्यात, दोन तीन वेळा धुवून घ्यायच्यात, त्यातलं धूळ बीळ काय असेल ते निघून जाते. आणि गाळून घ्यायच्यात, एका टोपलीत ठेवायच्यात, पाणी सगळं गाळून घ्यायचं आहे स्वच्छ धुवून. यातलं सर्व पाणी नितळून झाल्यानंतर आता आपण पाहणार आहोत दाणे कसे काढायचे काळी मिरीचे. असे लोंबी घ्यायचे आणि अशा प्रकारे दाणे काढून घ्यायचे. एकदम सोपं आहे काढायला. अशा प्रकारे दाणे काढून घ्यायचे, एकदम लगेच निघतात. अशा प्रकारे त्याच्या काड्या बाजूला करून घ्यायच्या आणि काळीमिरी अशी तीन ते चार दिवस उन्हात सुकवायची आहेत, मग त्याला चांगला काळा कलर येतो. अशा प्रकारे आपली काळीमिरी तयार होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.